ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी संकल्पा अंतर्गत जुन्नर शहरातील अमरापूर येथील आपल्या मठाच्या स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री रोहनदादा विधाटे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त आपल्या वास्तूवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी श्री उमाकांत जोशी काका यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले स्वामी समर्धा ॐ श्री स्वामी समर्धा ओं श्री स्वामी समर्धा ॐ श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ